नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे कथा संजीवनी या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत एक अतिशय महत्त्वाचा माहिती, सर्व पितृ अमावस्या. हा दिवस पितरांना आठवण्यासाठी, त्यांचं स्मरण करण्यासाठी आणि त्यांची कृपा मिळवण्यासाठी असतो. परंतु लक्षात ठेवा, या दिवशी काही गोष्टी अजिबात करू नयेत. जर त्या टाळल्या नाहीत तर पितर नाराज होऊ शकतात आणि त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर होऊ शकतो. चला तर मग पाहूया सर्वपितृ अमावस्येला कोणत्या गोष्टी आपण करू नयेत ते. एक, मांसाहार आणि मद्यपान. या दिवशी मांसाहार, मासे, अंडी, दारू यांचा वापर करणे मोठं पाप मानलं जातं. पितरांच्या श्राद्धासाठी हा दिवस शुद्धतेचा दिवस आहे. सात्विक अन्न खाल्लं तरच पुण्य मिळतं. काही लोक म्हणतात एक दिवसात काय फरक पडतो, पण शास्त्र सांगतं की पितरांना तर्पणाचं फल पोहोचण्यासाठी आपला आहार शुद्ध असणं आवश्यक आहे. म्हणून या दिवशी शक्यतो उपवास, फळाहार किंवा सात्विक भोजन घ्यावं. दोन, केस आणि नख कापणे. या दिवशी केस, दाढी, मिशी, नख कापणे टाळावे, कारण हा दिवस सजावटीसाठी नाही तर पितरांच्या स्मरणासाठी आहे. तीन, राग, भांडण आणि अपशब्द. या दिवशी घरात शांतता ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. पितरांचं स्मरण करताना जर आपण रागावलो, भांडलो किंवा कटुवाणी बोललो तर त्याचा नकारात्मक परिणाम होतो. घरात अशांतता निर्माण झाली तर पितरांची कृपा कमी होते असं मानलं जातं. म्हणून शांतता, सौहार्द आणि प्रेमाचं वातावरण ठेवणं हेच खरं पितरांना अर्पण करणं आहे. चार, नवीन कामांची सुरुवात. सर्वपितृ अमावस्या हा दिवस शुभ कार्यासाठी नसून श्राद्ध व तर्पणासाठी आहे. या दिवशी लग्न, मुंज, घराची पूजा, नवा व्यवसाय, घराची खरेदी विक्री अशा गोष्टी करणे टाळावे. शास्त्र सांगतं की या दिवशी फक्त पितरांना स्मरावं. पाच, श्राद्ध नाकारणे. काही लोक म्हणतात आमचं श्राद्ध चालत नाही किंवा आम्हाला वेळ नाही, पण हा दिवस सर्व पितरांचा आहे. श्राद्ध, तर्पण, पिंडदान कुठल्याही स्वरूपात असो, केलं तर ते पितरांना पोहोचतं. जर तुम्हाला परंपरेनुसार श्राद्ध शक्य नसेल तरी कमीत कमी पाणी, तीळ, दूध अर्पण करा किंवा गरजू लोकांना अन्नदान करा. यामुळे पितर आनंदी होतात. सहा, अनिष्ट कामे, वाईट विचार. या दिवशी खोटं बोलणं, चोरी, फसवणूक, दुसऱ्याचा अपमान करणे अशा गोष्टी मोठं पाप मानलं जातात.
पितर स्मरणाच्या दिवशी केलेली प्रत्येक कृती त्यांच्यापर्यंत पोहोचते असं मानलं जातं. म्हणून मन, वाणी आणि कृती सात्विक ठेवा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्वपितृ अमावस्या हा दिवस पितरांचा आहे. त्यांचं ऋण आपण कधीही फेडू शकत नाही, पण स्मरण, तर्पण आणि दानधर्म करून आपण त्यांची कृपा मिळवू शकतो. म्हणूनच या दिवशी चुकीची कृत्यंट टाळा आणि सात्विकतेने हा दिवस साजरा करा. आपले पितर आनंदी राहोत आणि आपल्यावर त्यांची कृपा कायम राहो हीच प्रार्थना. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा.